रात्री तीन वाजता दोन वाजता आला नाही, माणसाची तब्येत बिघडल्या की रात्र जागून काढले. आता वाजलेत किती? एक. आणि आता डॉक्टरकडे चाललं आहे. उठ्ठा उठत नाहीत, उठ्ठा उठत नाहीत, ताप थंडी. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मनात स्वागत आहे. कसं सगळे? आता जस्ट थोडा वेळ झालेला, मी त्यांना डॉक्टरकडे घेऊन आलेले आहेत. आता ते आराम करतात आहेत. मग नंतर बघते जेवायला वगैरे दिल्याच्या नंतर बघू आता कसं काय ताप कमी कितपत कमी होतंय ते बघू, आपल्याला समजेलच. पण अजून तरी ताप मस्त भरपूर आहे. आज होता लग्नाचा दिवस होता. आज आम्ही लग्नाला जाणार होतो, पण सकाळ काल आम्ही रात्री आलो ते व्हिडिओ दीड दोन वाजता आलो रात्री. आणि दीड दोन वाजता आलो, त्याच्यानंतर जे तीन वाजता जे त्यांना थंडी, ह्यांना थंडीवरून ताप आला, भयानक भयानक थंडीवरून ताप आला एकदम. म्हणजे ते एकदमच असे थ थरथर उगायला लागले. त्यांच्या अंगात ब्लँकेट वगैरे टाकले, डोकं दाब की रात्र मी बसून काढले त्यांचं डोकं दाब, पाय दाब, कारण तेवढंच हे करत होते थोडेसे, पण खूप म्हणजे ताप आलेला त्यांना. तर त्यामुळे म्हणून मग मी आम्ही त्या लग्नाला जायचं कॅन्सल केलं. सकाळी सकाळी पण ताप होता, सकाळी डॉक्टरकडे वगैरे नेलेलं त्यांना. तर आता आता अजून पण ताप आला ना पुन्हा. आता बावळट आहे का ग मूर्ख नाच होता. आणि तर आज आम्ही लग्नाला जाणार होतो. ताप बावळट बावळट नाच बघू आता. काल नाचून नाचून पाय नाही दुखले.
शोभा का दिसली का?
हो दिसले
हो ना, होते ना.
मगाशी आपलं बोलता बोलता राहून गेलेलं होतं. आज आम्ही चाललो होतो आणि लग्नाला चाललेलं होतं, ते कॅन्सल केलेलं आहे, कारण यांची तब्येत अजूनही बरी नव्हती. अजूनपर्यंत तिथे नाही आहे, पण अजून पण ताप आहे त्यांना. तर त्याच्यामध्ये कॅन्सल केलेली होती, कारण आज थोडी थंडी पण जास्त आहे. का म्हणजे आता दोन तीन चार पाच दिवस थंडी पडत नव्हती, तर ती पुन्हा थंडी पडायला सुरुवात झाली आहे. आणि त्याच्यामुळे आज कॅन्सल केलं. आणि वापस तिकडे जाऊन तब्येत बिघडली तर मग खूप प्रॉब्लेम होईल, म्हणून नको, उगाच रिस्क नको, म्हणून त्याच्यामुळे आज लग्न नाही गेले. घरातलंच लग्न आहे, त्याच्यामुळे जाणं भाग होतं, पण तब्येतीच्यामुळे आम्हाला जाता आला नाही आहे. आणि ते आता हे कसं माहिती आहे, हे हे आहेत ना, हे नाही, हे एकतर आजारी पडत नाहीत, प आजारी पडत नाही, त्याच्यामुळे त्यांना आजार पण आला ना, त्या आजार पण त्यांना खूप मोठं म्हणजे एकदम सिरियस सिरियस हे होतं, म्हणजे आजार पण आळू बोलतात ना तसं आहेत ते. त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरकडे जा इकडे जायला गेलो नाही लग्नाला. दाखवते तुम्हाला.
Morning, Captain.
Captain, the doors are closed and secure.
Captain Kiran, Sangram ने रिपोर्ट किया?
नहीं.
अजून पण अंग आहे गरम थोडं.
हं? गोळी देते आता, गोळी खा जेवणाच्या पुढची आणि पेज पिऊन घ्या. हां, इथे त्यांना तांदळाची पेज केलेली आहे आणि इथे आम्हाला चिकन केलेलं होतं. चिकन करण्याचं निमे चिकन का केलं मी मी बोलली ते त्यांना असं नॉनव्हेज नॉनव्हेज आवडतं भरपूर वेळी. नॉनव्हेज केलं तर नॉनव्हेज त्याच्यामुळे ते खातील तरी दोन घास जरा जास्त खातील, कारण काल रात्री जेवलेले होते ना, त्याच्यानंतर त्यांनी अजूनपर्यंत काही खाल्लं नव्हतं. ते बॅक पॅकमधलं टेट्रा पॅकमधलं ते ज्यूस असतं ना, तेच ते पिलेले आहेत आणि ऊसाचा रस आणि पेज पिलेले आहेत दुपारी, बस तेवढंच खाल्लं. आणि त्यांना असं कसं पोटभर खाण्याची सवय असं, हे एवढं एवढंसं खाणं त्यांना प नाही होत. तर मग थोडंसं मी त्यांना भात भात आणि रस्सा खातील तर बरं होईल. पण ते रस्सा मात्र ते बोलत नको मला रस्सा नको, मला चिकन नको, मला भात नको, मला भाकरी नको, मला काही नको, मला फक्त तांदळाची पेज कर. त्याच्यामुळे आता तांदळाची पेज त्यांना केलेली आहे. गरम करते, गरम झाली का मग त्यांना देते. आणि हे चिकनचा रस्सा गरम करत ठेवला, इकडे भात घालते, कारण ॲक्च्युली नऊ वाजल्यात, भरपूर उशीर झालेला आहे, भरपूर उशीर झालेला आहे. भात घालते आणि आता थोड्या वेळाने मग जेवून घेऊ, कारण का पाणी पण येईल तर थोड्या वेळाने. चलो भेटू आपण. अजून काय यांना बरं वाटतच नाही आहे, काय पुन्हा डॉक्टरकडे चालल्यात. गोळ्यांचंच फक्त घेतल्या का? हं? कालपासून यांची तब्येत थोडी बरी नव्हती. काल आम्ही डॉक्टरकडे जाऊन आणलं. सकाळी पुन्हा त्यांची तब्येत थोडीशी, म्हणजे डॉक्टरकडे नेऊन सुद्धा त्यांची तब्येत काही बरी होत नव्हती. मग पुन्हा आज सकाळी पुन्हा डॉक्टरकडे घेऊन गेलेलो होतो. सकाळपासून ते दुपारपर्यंत त्यांना जास्तच त्रास व्हायला लागला, जास्त लूज मोशन वगैरे व्हायला लागले, पोटात दुखायला लागले, पोटात गोळा यायला लागले, क्रॅम्प असा पोटात येत ना, तर अक्षरशः तो पोटात गोळा तो अक्षरशः दिसत होता असा, एवढे मोठे मोठे गोळे येत होते त्यांना. थोडेसे वाकलं तरी, खाली हललं तरी पोटात गोळा येत होता, खूप गोळा येत होता. आता आता ओके आहेत ते, जेवायला बसतात. तर त्यांना मग मग डॉक्टरांनी त्यांच्या तिकडच्या डॉक्टरांना, डोंबिवलीच्या डॉक्टरांना सजेस्ट केलं का सर असं असं झालेलं आहे. त्यांचं ब्लड टेस्टही करून बघितलं तर व्हायरल इन्फेक्शन जास्त आहे त्यांच्यात. तर त्यांनी ब्लड रिपोर्ट वगैरे सगळं सरांना दाखवलं वगैरे सगळं. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं एक सलाईन लावून बघ, सलाईन लावून किती फरक पडेल तुला, म्हणजे पोटातले गोळा याचा जो प्रकार आहे तो कमी होईल आणि लूज मोशन कमी होईल. लूज मोशनमुळेच तुला पोटामध्ये गोळे येतात आहे. आणि ताप वगैरे तर त्यांचा थोडासा सकाळपासूनच कमी झाला आहे. सकाळपासूनच थोडासा त्यांचा ताप तर आला नाही आहे, दुपारी आलेला होता थोडासा, काहीच थोडासा ताप आलेला होता, दुपारपासून ओके होते ते. पण नंतर मग त्याच्यात पोटात गोळा येणं, पोटात दुखणं, उलटी वगैरे होणं, मळमळणं हे सगळे प्रकार सुरू व्हायला लागले. आता बरे आहेत ते, सलाईन लावून आणलेत, आता जेवायला बसले, भाकरी वगैरे खातात आहेत आता. आ आता आम्ही पण जेवायला बसतो इथे. गुड्डू एकटाच जेवायला बसलाय. का बसलेला आहे? तर इथे फोन घेऊन जेवायला बसलाय. सगळ्यांच्यापासून परे. सगळे टी व्ही बघतायत ना, हा मोबाईल घेऊन जेवणार.
आणि मला फॅन पाहिजे होता, त्यांनी आत पाठवला.
फॅन पाहिजे असं काही नाही गुड्डू, तुला मोबाईल पाहिजे.
फॅन लावलेला मी, तर त्यांनी आत पाठवला मला.
त्याला फॅन पाहिजे, आम्हाला फॅन नको आहे, कारण आम्हाला थंडी असते. चलो आम्ही जेवून घेतो पर्यंत. पण आता ओके, दाखवते नंतर थोड्या वेळाने.
मुझे यस मत कहना, जब भी पूछूं नो ही कहना.
पेशंट झाले तर ओके आहेत. ते बघ कसं वाटतं आता? अजून थोडंसं, अजून थोडासा.
ये सारी बातें पापा को मत बताना, वो तुम पर बहुत भरोसा करते हैं.
हां, सलाईन लावलेली बाबा, तीन तीन सलाईन लावलेले आहेत. पावर आले का जशी अंगात?
व्हिटॅमिन डी घ्यायला लागेल.
जा विटॅमिन डी. तुझी बघा, तुमची वाट बघते बघ कशी धावायला लागले, सुरुवात झाले. चालू आहे का? खालून का गोळ्या खाता पहिल्यांदा? हा
विधवा पत्नी.
चला, मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते. उद्या पुन्हा आपण छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. मान्य ब्लॉग खूप छोटा झालेला आहे, खूप छोटा झालेला आहे, कारण एक माणूस बोलतात ना, एक माणूस घरातला आजारी झाला का सगळं घर आजारी पडतं. त्याच्यामुळे मला जास्त करून ब्लॉग मला काही शूट करता आला नाही आहे. यांच्या मा म्हणजे तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे सगळं अख्खा दिवस तिथेच जात होता. असो, चला आता ह्याच्या पुढचा ब्लॉग्स तुम्हाला व्यवस्थित आणि छान मस्त बघायला मिळणार आहे, रेग्युलरचे ब्लॉग. आता आज कुठे त्यांची तब्येत थोडी बरी आहे. काल ब्लॉग एंड करायला विसरलेली होती, कारण गडबड म्हणजे ह्यांच्या ह्याच्यामुळे लक्षातच राहत नव्हतं, त्यामुळे आज थोडी त्यांची तब्येत बरी आहे. बघू, मी दाखवते थोड्या नंतर बाहेर आल्यावरती. पण आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि ह्याच्या पुढे ब्लॉग जो चालू होईल तो पुढचा ब्लॉग आपला चालू होईल. चलो भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या.